नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
सालाबादप्रमाणे एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त सह्याद्री प्रतिष्ठान कोल्हापूर व आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन चंदगड यांच्या संयुक्त विद्यमानानं भारत मातेच्या रक्षणासाठी सदैव तत्पर राहणारे आणि भारत मातेच्या चरणी आपले सर्व जीवन अर्पण करणाऱ्या वीर जवानांचा व वीर माता आणि वीर पत्नी तसेच सामाजिक बांधिलकी जपणारे समाजसेवक यांचा कृतज्ञता सन्मान सोहळा अर्थातच शौर्य तुला वंदितो हा कार्यक्रम आयोजित केल्याची माहिती सह्याद्री प्रतिष्ठान कोल्हापूर, आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन यांच्याकडून आयोजित केल्याची माहिती देण्यात आली आहे. या शौर्या तुला वंदितो या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून चंदगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, चंदगड परिक्षेत्र वन अधिकारी नंदकुमार भोसले उपस्थित राहणार असून या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्राध्यापक डॉक्टर एस डी गोरल हे भूषवणार आहेत. तर प्राध्यापक एन एस पाटील हे या कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. असा हा नियोजित शौर्या तुला वंदितो कार्यक्रम दिनांक एक मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता रभा माडखोलकर महाविद्यालय चंदगडच्या सभागृहात होणार असून या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन संयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे.